नमस्कार. मायाने घटस्फोटाचे पेपर जाळून टाकल्यामुळे ऐश्वर्याचा राग अनावर झालेला असतो. ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, हिम्मत कशी झाली तुझी? मुळात तू या म्हातारीला घेऊन इथे आलीसच कशी? त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि सटासट कानाखाली खेचत तिला लताच्या पायाशी टाकते आणि तिची चांगलीच गचांडी पकडत तिला म्हणत असते, ऐश्वर्या माफी माग माझ्या आईची, तिच्या पायावर नाक रगड ऐश्वर्या. ऐश्वर्या तुझी लायकीच नाही आहे, तू माझ्या आईला किडनॅप केलंस, तुझी हिंमतच कशी झाली? ऐश्वर्या माफी माग. आणि ती ऐश्वर्याला जोरात ढकलून देते. ऋषिकेश जवळ ना पट्टा घेऊन ती चांगली चापकाने फोडत असते. ऐश्वर्यावरती सटासट वार करत असते आणि म्हणत असते, ऐश्वर्या तू माझ्या ऋषिकेशशी लग्न करायला निघालीस, माझ्या ऋषिकेशशी तुझी हिंमतच कशी झाली? जानकी आणि ऋषिकेश एकमेकांसाठी बनलेत, त्यांना वेगळं कर तुला कधीच जमणार नाही. ऋषिकेश जानकीशिवाय आणि जानकी ऋषिकेशशिवाय जगू शकत नाहीत. ऐश्वर्या तू आम्हाला वेगळं करायला निघालीस. त्यावेळेला सुमित्रा बोलते, शी ऐश्वर्या किती घाणेरडी वृत्ती आहे तुझी. खरं तर मघाशी मी तुला होकार दिला कारण आमचं हे नाटक होतं म्हणून. ऐश्वर्या तुला लाज नाही वाटली? अगं नशीब नशीब हे सगळं बघायला सारंग इथे नाही. तेवढ्यात जानकी बोलते, आई आई सारंग भाऊजींना हे समजायलाच पाहिजे, त्यांची ऐश्वर्या कोणकोणत्या थराला जाऊ शकते. मुळात त्यांना कळालंच आहे की ऐश्वर्या काय वृत्तीची आहे ती. ऐश्वर्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं तरी काय आहे? जानकी तू काय बोलतेस? जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. जानकी मला तुझ्याकडून सर्व काही ऐकायचं आहे, नीट बोल. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तुला माहिती तरी आहे का सारंग भाऊजी जिवंत आहेत? ऐश्वर्या आम्ही एक नाटक केलं आणि त्या नाटकात तू चांगलीच अडकलीस. ऐश्वर्या सारंग भाऊजी जिवंत आहेत आणि ते आता तुझ्या समोर येणार. स्वतःचा नवरा जिवंत असताना तू माझ्या नवऱ्यावरती नजर ठेवलीस म्हणून मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंटसुद्धा करू शकते. तेव्हा मात्र मोठ्यानी लता म्हणते, जानकी करू शकते नाही, कर. जानकी या मुलीला तू सोडू नकोस. या मुलीमुळे जी माझी फरफट झाले आणि तुझी फरफट झाले ती अजिबात योग्य नाही. जानकी हिला धडा शिकवच. त्यावेळेला जानकी बोलते, आई आई तू शांत हो, आई तू शांत झालीस तर बरं होईल, तू अजिबात काळजी करू नकोस, मी हिला धडा शिकवणारच, हिची लायकी मी तिला दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या बघितलंस शेवटी काय झालं ते? अगं विचार कर, जरा विचार कर, तुझ्या या अशा गोष्टींमुळे काय काय होऊन बसलंय ना ते बघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे बंद करा. तेवढ्यात सारंग येऊन ऐश्वर्याचा हात धरतो आणि जोरात आवळतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या लाज नाही वाटत? तुमचं माझ्याशी लग्न झालं असताना तुम्ही मुद्दामून ऋषिकेश दादाशी लग्न करण्याचा प्रयत्न करताय. ऐश्वर्या, तुमच्यासारख्या बाईला तर पोलिसात दिलंच पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन. ऐश्वर्या, मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, म्हणजे सारंग, सारंग तुम्ही जिवंत आहात तर तुम्ही हे सगळं नाटक रचलत? सारंग, माझा तुमच्यावरती विश्वास होता. मी हे सर्व का केलं माहिती आहे का? कारण मला माहिती होतं ह्या सगळ्यांनी तुमची दिशाभूल केले, माझ्याबद्दल तुमच्या मनात विष कालवलंय, म्हणून तर मी हे सर्व नाटक रचलं जेणेकरून तुमची ऐश्वर्या या सारंग ऋषिकेशशी लग्न करतीये. हे जेव्हा तुमच्या कानावर पडेल तेव्हा तुम्ही माझ्या जवळ याल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, बस करा ऐश्वर्या, बस करा. अहो किती किती खालच्या थराला जाऊन वागणार आहात तुम्ही? ऐश्वर्या, हो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. सारंग, मी तुम्हाला जे काही सांगते ते खरं आहे. त्यावेळेला माया मोठ्याने बोलते, ऐश्वर्या, तुमच्यासारखी सून मी आजपर्यंत बघितली नव्हती. तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला, तेही एवढं चांगलं कुटुंब असताना. तुम्हाला लाज कशी वाटली नाही ऐश्वर्या? अहो जरा तरी तुम्ही विचार करायला पाहिजे होतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, हे सर्व जे काही झालं ना ते तुझ्यामुळे झालं. आणि ऐश्वर्या मायावर धावत जाते, मायाचा गळा आवळत असते. त्यावेळेला जानकी तिला जोरात ढकलून देते आणि तिला म्हणते, बस कर ऐश्वर्या, किती खालच्या थराला जाणार आहेस? अगं तू काय करतेस, काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? ऐश्वर्या जरा तरी विचार कर, का अशी वागतेस तू? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, पुरे, माझ्याशी या विषयावरती उगाच वाद घालू नका. आणि तसंही मी जे काही वागते ना ते योग्यच वागतेय, तुम्हाला ते समजत नाहीये. तुम्ही जर का असंच वागणार असाल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब, बेड्या ठोका आणि याला फरफटत फरफटत घेऊन जा.
हिची लायकी हिला दाखवलीच पाहिजे. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, जानकीताई खरं सांगू का, मी तुमच्या मदतीला आलो आणि मी तुम्हाला मदत करू शकलो यातच मी माझं भाग्य समजतो, कारण जानकीताई तुम्ही माझ्यासाठी काय काय केलंय त्याची जाणीव आहे मला. तेव्हा जानकी बोलते, दादा हो सोडा हे सर्व, तुम्ही उगाच त्या गोष्टीचा एवढा बाऊ करू नका, तुम्ही या ऐश्वर्याला घेऊन जा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, सोडणार नाही मी कुणाला, या रणदिवे कुटुंबाला मी उद्ध्वस्त करेन, उद्ध्वस्त, हे रणदिवे कुटुंब संपणार आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी बोलते, रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही ऐश्वर्या, जोपर्यंत ही जानकी जिवंत आहे ना तोपर्यंत तू या रणदिवे कुटुंबाचं काही वाकडं करू शकत नाहीस. ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी ढाल बनून या घरासमोर उभी राहील, मी माझ्या घराला असं कोसळू देणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच हादरते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी नको तू एवढी कासावीस होऊस, तिला काय ओरडायचंय ते ओरडू दे. जानकी तू एकच गोष्ट लक्षात ठेव, आपण सगळेजण मिळून या सगळ्यांची वाट लावू, पण आता मात्र तू शांततेने घे, तुझी आई परत आले ना जानकी, आता सगळ्याच गोष्टी नीट होतील, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. जानकी तिच्या आईला जाऊन भेटते आणि म्हणते, आई आई तू बरी आहेस ना गं, आई तुला बरं वाटतंय ना गं? त्यावेळेला लगेच मोठ्यानी लताबाई म्हणतात, हो जानकी मला बरं वाटतंय आणि आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या चॅप्टर कायमचा क्लोज झालाय, कायमची ऐश्वर्या गजाआड गेले? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.